आणि आज मी तुमच्या समोर बोलत असताना आता आझाद मैदानावरती महाराष्ट्रामधले लाखो डॉक्टर आलेले आहेत, जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत. सन 2014ला विधिमंडळानं कायदा पारित केला आहे, होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी परवानगी व MMC रजिस्टरमध्ये शेड्यूल 28 अंतर्गत CCMP course registration बाबत कायदेशीर अधिकार मिळाला आहे. तरी सुद्धा आता 9 जानेवारीला, 9 जानेवारी 2014 रोजी मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असताना सुद्धा अजूनपर्यंत त्यांना रजिस्ट्रेशन मिळत नाही. आणि म्हणून हे होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, अलोपॅथी परवानगी व MBBS कॉलेजमध्ये एक वर्षाचा CCMP course याच्यासाठी जो करणं आवश्यक आहे, या होमिओपॅथी डॉक्टरांना अलोपॅथीची परवानगी व MBBS कॉलेजमध्ये एक वर्षाचा कोर्स करण्याची परवानगी देण्यात येऊन जे होमिओपॅथी डॉक्टर MBBS कॉलेजमधून एक वर्षाचा CCMP course पूर्ण करतील त्यांच्यासाठी शेड्यूल 28 अंतर्गत स्वतंत्र नोंदणी पुस्तिका देण्यात येऊन त्यांची नोंदणी पूर्ण करावी. परंतु आता रजिस्ट्रेशन त्यांचं थांबवलंय, त्यासाठी सगळे डॉक्टर हे आझाद मैदानावरती आलेले आहेत. सरकारकडे माझी विनंती आहे की या डॉक्टरांचं जो प्रश्न आहे त्याची चर्चा करून सोडवावी. जत विधानसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न मांडायचे.